ओम श्री गणेशाय नम. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या YouTube channel A K all कंटेंटवर आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे कुंभ राशींच्या महिलांसाठी येणारा जानेवारी महिना कसा असेल याबद्दल. सध्या कुंभ राशीमध्ये राहू विराजमान आहे. राहूचा स्वभावच असा आहे की तो ॲसिडिटी, अस्वस्थता, बेचैनी, भीती आणि गोंधळ निर्माण करतो. त्यामुळे सध्या या गोष्टीचा परिणाम खूप राशींच्या महिलांवर जाणवत आहे. याचसोबत कुंभ राशीच्या महिलांवर साडेसातीचा काळही सुरू आहे. पण या सगळ्या गोष्टी असूनसुद्धा येणारा जानेवारी महिना मात्र तुमच्यासाठी खूपच शुभ आणि लाभदायक ठरणार आहे. मुख्य भविष्यवाणी. कुंभ राशीचे स्वामी शनी महाराज सध्या धन भावात विराजमान आहेत. यामुळे कुटुंबामध्ये एखादं शुभ कार्य होण्याचा योग बनत आहे. तसंच एखादा जुना अडलेला विषय, वाद किंवा प्रकरण या महिन्यात मार्गी लागण्याची शक्यता आहे. आपल्या लाभस्थानात चतुर्थग्रही राजयोग तयार होत आहे. हा राजयोग जेव्हा बनतो तेव्हा त्याचे विशेष आणि सकारात्मक फळ नक्कीच मिळते. जर आपण नोकरी करत असाल तर नोकरीच्या क्षेत्रात आपल्याला चांगला लाभ, मान, सन्मान आणि प्रगती मिळेल. पतीसोबत आपले संबंध अतिशय मधुर राहतील. आपण आपल्या पतीशी जे काही मनमोकळेपणाने बोलाल ते तुमच्या भावना समजून घेतील आणि तुमची प्रत्येक गोष्ट मानण्याचा प्रयत्न करतील. आपल्या भाग्याचा स्वामी शुक्र ग्रह लाभधनात असल्यामुळे भाग्याच्या जोरावर धनलाभ होण्याचा योग आहे. व्यवसाय आणि पैसा. जर आपण व्यवसाय किंवा व्यापार करत असाल तर हा महिना तुमच्यासाठी खूपच चांगला आणि फायदेशीर ठरणार आहे. व्यवसाय चांगला चालेल, नवे संधीचे दरवाजे उघडतील आणि त्यातून चांगल्या प्रमाणात धनप्राप्ती होईल. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस सूर्याचा प्रभाव. चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतील, म्हणजेच आपल्या बाराव्या भावात. बारावा भाव म्हणजे खर्च, प्रवास, परदेश आणि दूरची ठिकाणं. जर आपला व्यवसाय इम्पोर्ट एक्सपोर्टचा असेल किंवा सतत फिरतीचा असेल तर हा काळ तुमच्यासाठी खूपच अनुकूल राहील. हो, या काळात थोडा खर्च नक्कीच वाढेल, पण तो खर्च चांगल्या आणि सकारात्मक कामासाठीच होईल. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस मंगळचा प्रभाव. सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मंगळ ग्रह उच्च राशीत जाऊन बाराव्या भावात प्रवेश करेल. जर आपण नोकरी करत असाल तर वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर कामाचा ताण वाढवू शकतात. घाई गडबडीत काम केल्यास काही चुका होण्याची शक्यता आहे. म्हणून प्रत्येक काम शांतपणे आणि विचारपूर्वक करा.
सूर्य आणि मंगळ दोघेही शत्रू आणि रोग स्थानावर दृष्टी टाकत असल्यामुळे जर तुमचे काही शत्रू असतील तर त्यांच्यावर तुमचाच वरचष्मा राहील. जर कुठे अडकलेले पैसे असतील तर प्रयत्न केल्यास ते पैसे परत मिळण्याचा योग आहे. कुटुंब, आई आणि मित्र. आपल्या माता, मित्र आणि घर सुख भावात उच्च राशीचा चंद्रमा आहे. म्हणूनच या महिन्याची सुरुवातच तुमच्यासाठी खूपच चांगली होणार आहे. या महिन्यात नवीन मित्रमैत्रिणी जोडले जातील. घरामध्ये एखादा समारंभ, आनंदाचा प्रसंग किंवा शुभ घटना घडू शकते. विशेष म्हणजे आपल्या आईचं आरोग्य उत्तम राहील. महत्त्वाचा सल्ला, सूर्य आणि मंगळ बाराव्या भावात असल्यामुळे आपण भावंडाबाबत गैरसमज करून घेऊ नका. कोणी जर तुमचा भाऊ बहिणीविषयी वाईट बोलल किंवा तक्रारी केली तर त्यावर लगेच विश्वास ठेवू नका, कारण अशा गोष्टींमुळे नात्यांमध्ये दुरावा येऊ शकतो. आपल्या पतीच्या घरात केतू असल्यामुळे पतीसोबत प्रेम, समर्पण आणि समजूतदारपणा ठेवा. राहू ॲसिडिटी आणि अस्वस्थता देऊ शकतो, पण त्याचा सर्वोत्तम उपाय म्हणजे पतीसोबत प्रेमळ वागणूक आणि शांत संवाद. या संपूर्ण महिन्यात आपण जे काही कार्य कराल त्यातून धनवृद्धी, समाधान आणि यश मिळण्याचा स्पष्ट योग आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कुंभ राशीच्या महिलांसाठी येणाऱ्या जानेवारी महिन्याचं संपूर्ण भविष्य सांगितलं. मला मनापासून आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही अजूनपर्यंत एके ऑल content चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.